पण आता ज्योती ह्योच मरण्याचा नाही पण माझ्या जगण्याचा प्रश्न आहे. आब्या लागा काहीतरी आयडिया दे की, का उद्या विचारू तिला?
आर नाही, नको, थांब, असं डायरेक्ट नको विचारूस, चिठ्ठी लिही तू.
हा, हे बरं होईल, तू सांग मी लिहितो.
हा, चालतंय.
हा, थांबा, पेन हा हाय.
हा, लिही.
हा.
प्रिय ज्योती.
प्रिय ज्योती.
हा, जेव्हापासनं मी तुला बघितलंय,
जेव्हापासून मी तुला बघितलंय,
तेव्हापासनं माझं मन थाऱ्यावरच नाही.
ए भास्कर, मन नाही तुझं डोसकं थाऱ्यावर नाही. तुझ्या दादे काय बी लेत जाऊ नकस. ज्योती काय केवढा नाही तिला एवढा अवघड समजायला. अरे काहीतरी सोपं सांग की, नाहीतर तू राहू दे, माझी मी दिली तुझी चिठ्ठी. किरण्या, तू वाईट मदत कर.
हा.
ज्योती, तू मला लय आवडतीस. बाकीच्या पुरींच्या गालावर खळी पडत असेल पण आहे ना, तुझ्या गालावरचा खड्डाच मला लय आवडतो बघ. तू जेव्हा बघतीस ना माझ्याकडं तेव्हा तू नवरीच्या रूपात शालू नेसलेली दिसतीस तू. माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. मला असं वाटतं तू आमच्या घरची सून व्हावीस. तुला पण तसं वाटत असेल तर शाळेच्या मागे येऊन भेट, आणि जर नसेल वाटत तर चिठ्ठी फाडून टाक. तुझाच मग.
ए अरे माकडा, नाव नको लिहूस, उगाच गावशील. ऐक, तिला जर पटली ना चिठ्ठी तर ती येईलच की, आणि नाही आली तर गावायचंच नाही. बघ, तीवर ज्योती नाव लिहिलीस का नाही, ती बी खोड. बघ, जरी अक्षरावर न गावलास तरी चिठ्ठी कुणासाठी लिहिला हे कळणार नाही मग.
हा हायला हो केला गाब्या, कसलं हुशार आहेत. आता आब्यान केवढा नाही तर मध्यान ज्योती अख्ख्या वर्गात फेमस होणार. ये!